पाहूया पुढची बातमी. पुण्याच्या ससून हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे हाल होत आहेत आणि वॉर्डमधून बाहेर जाताना रुग्णांना व्हीलचेअर सुद्धा पुरवण्यात आलेली नाहीये. अपघातात पाय गमावलेल्या रुग्णांचे उपचार केल्यावाचून हाल होत आहेत, मात्र उपचारांदरम्यान या रुग्णाला साधी व्हीलचेअर सुद्धा हॉस्पिटलकडनं उपलब्ध करून देण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळे ससून रुग्णालयाच्या या कारभारावर ताशेरे ओढले जात आहेत. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. रोहन, एक महत्त्वाची गोष्ट अशी यात ससून रुग्णालयाबाबतची की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात ससून रुग्णालय चौकशी करत आहे आणि त्यांचा अहवाल सुद्धा येणार आहे, मात्र आता ससूनच्या बाबतीतच अशी सगळी बाब समोर येते.
अगदी बरोबर आहे. खरं तर महाराष्ट्रातलं आरोग्य विभाग किती मेटाकुटीला आलेलं आहे किंवा किती दैना या सगळ्या आरोग्य विभागाची उडालेली आहे. जर एखादा पेशंट सरकारी दवाखान्यामध्ये गेला तर त्याला कशा पद्धतीने सोयी सुविधा ज्या आहेत त्या मिळतात, याचं उत्तम चित्र जे आहे त्या ससून रुग्णालयामध्ये पाहायला मिळतंय. खरं तर हा अहवाल जो आहे तो येणार आहे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणी आणि ह्याच बातमीसाठी आपण रुग्णालयामध्ये गेलो होतो आणि तेव्हा ही सगळी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. अगदी एक व्यक्ती, त्याचा ऍक्सिडेंट झाला होता, पाय मोडलेला होता, पाय कापण्यात आलेला आहे त्याचा, काही दिवस त्यांनी उपचार रुग्णालयामध्ये घेतले, परंतु त्याला डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्याला जेव्हा बाहेर रुग्णालयाच्या पडायचं होतं तर त्यावेळेस व्हीलचेअर देखील आणू वाटली नाही किंवा त्याच्या मदतीसाठी त्याला बाहेरपर्यंत सोडण्यासाठी कुठल्याही कर्मचाऱ्याला येऊ वाटलं नाही. अक्षरशः तो रुग्ण स्वतः फरशीवर सरपटत अगदी प्राण्याप्रमाणे जो आहे तो निघालेला पाहायला मिळाला आणि हे चित्र अतिशय भयानक आहे. आणि अशाच पद्धतीने सातत्याने ससून रुग्णालयावरती ताशेरे ओढले जातात. ससून रुग्णालयामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांचे हाल होतात हे चित्र जे आहे ते सातत्याने त्यांच्यावरती टीका होताना पाहायला मिळते. परंतु ही सगळी आरोग्य यंत्रणा किती निर्भीड बनलेली आहे, त्यांना अजिबात कोणाची भीती राहिलेली नाहीये, त्यामुळे हे सगळे असे प्रकार होत आहेत. आणि हे केवळ प्राथमिक चित्र आपल्याला पाहायला मिळते. अशा अनेक घटना रोज ससून रुग्णालयामध्ये पाहायला मिळतात. कदाचित अनेकांचे जीव देखील जात असतील, उपचारांअभावी जात असतील, परंतु तिथपर्यंत पोहोचण्यासाठी कदाचित अनेकांचंही अपयश असेल, परंतु सातत्याने अशा घटना ससून रुग्णालयामध्ये घडतायत आणि त्यामुळे ह्या सगळ्या घटना थांबवण्यासाठी ससून रुग्णालय असेल किंवा महाराष्ट्राचा आरोग्य विभाग असेल यांनी काळजी घेतली पाहिजे. गरीब कुटुंबातील लोक राज्यभरातून ससून रुग्णालयामध्ये येत असतात, उपचार घेण्यासाठी येत असतात, कारण का त्यांच्याकडे पैसे नसतात. इतर दवाखान्यांमध्ये लाखो रुपये घेतले जातात. अगदी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये सगळ्या सोयी सुविधा आहेत, परंतु लाखो रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी घेतले जातात आणि त्यानंतर नसतील पैसे तर जीव देखील जातो. त्यामुळे गरिबांना मोफत उपचार होण्यासाठी हे ससून रुग्णालय आहे. जर तिथं जर का एखादा रुग्ण गेला आणि त्याला जर का अशा प्रकारची त्याची हेळसांड होत असेल तर मात्र हे चित्र महाराष्ट्राला लाजीरवाणं आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये अशा घटना समोर आल्यानंतर सगळी आरोग्य विभागाची यंत्रणा असेल किंवा स्वतः ससूनचे डीन असतील यांना याबाबतचं नेमकं काय म्हणणं आहे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद रोहन. आपण पाहतोय पुण्यात ससून हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे हाल होत आहेत.